तर मित्रांनो, फायनली आम्ही राजगडच्या पायथ्याशी आलो आहेत, ज्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड होतो. तर फायनली आम्ही पाली खुर्द या गावातून ट्रेकिंगसाठी सुरुवात करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय. इथे आम्ही शॉर्टकटने जातो मित्रांनो, तर शॉर्टकट खूप डेंजर आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मी Aniruddha Mulam परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आजचा दिवस खूप खास आहे आणि आपला आमच्या ट्रिपचा सेकंड डे आहे. तर आजच्या दिवसामध्ये आमचं डेस्टिनेशन आहे हे खूप स्पेशल आहे आणि प्रत्येक मराठी माणसाने त्या ठिकाणी गेले पाहिजे आणि त्या ठिकाणाचं नाव म्हणजे राजगड. तर आज आम्ही राजगडला व्हिजिट देणार आहे. तर आज रात्री आम्ही प्रतिभा बालाजीमध्ये स्टेसाठी होतो. तर चहा पिऊन आम्ही दिवसाची सुरुवात करतोय, कारण इकडे खूप थंडी आहे आणि इथून आम्ही डायरेक्ट आता राजगडला जाणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मरक्षा छत्रपती संभाजी महाराज की जय. तर मित्रांनो, फायनली आम्ही राजगडच्या पायथ्याशी आलो आहेत, ज्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड होतो. तर फायनली आम्ही पाली खुर्द या गावातून ट्रेकिंगसाठी सुरुवात करणार आहे. तर हे माझे सर्व हे मॅडम आणि सर्व फ्रेंड्स आहेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. तर आम्ही आता ट्रेकिंगला सुरुवात केली आहे. तर आम्ही पाल खुर्द या गावातून ट्रेकिंगला सुरुवात केली आहे. तर इथे 5 रुपये एंट्री फी आहे. तर एंट्री फी देऊ आपण जायचं आहे. आणि इथे काही सूचना दिल्या आहेत, इथे मधमाशीचं वगैरे थोडंसं जंगलामध्ये, तर तुम्ही प्लीज काळजी घ्या आणि ट्रेकिंग करा. आणि इथे बोर्ड आहे, काही माहिती दिली आहे. तर आपण चला आता ट्रेकिंगला सुरुवात करूया. हे माझ्यासोबत मित्र आणि बाकी सगळे पुढे गेले आहेत, कारण ब्लॉक करायचं म्हणजे हे असतं की आपण मागे राहतो आणि बाकी सगळे पुढे चालत राहतात. तर इथे आम्ही शॉर्टकटने जातो मित्रांनो, तर शॉर्टकट खूप डेंजर आहे. आम्ही आता इथे वरती ट्रेकिंग करत आलो आणि इथे जरा 5 मिनिट रेस्टसाठी थांबलो. तर इथे थांबण्याचं कारण म्हणजे इथे पलीकडे तोरणा दिसतोय आणि जिथे आमची गाडी लागली आहे, म्हणजे आपण किती वर चढून आलो ते इथून समजतंय. हा समोर आपल्याला तोरणा किल्ला दिसतोय, तो बरोबर राजगडच्या समोर आहे. आणि इथून जे गाड्या दिसत आहेत तिथे आम्ही गाडी पार्क केली आणि तिकडून आम्ही चालायला सुरुवात केली. तर इकडे आता हळूहळू राजगडची तटबंदी दिसायला सुरुवात झाली आहे. तर आपण पुढे आता वरती चालत कंटिन्यू करूया.
तर आम्ही आता फायनली जवळजवळ 75% किल्ला चढून वरती आलो आहे आणि तटबंदी तुम्ही मागे पाहू शकता. तर एक चांगली गोष्ट आहे की या किल्ल्यावर रोपवे नाही आहे, रायगडवर रोपवे आहे, त्यामुळे इझिली वरती जाता येतं. पण कोणताही किल्ला फिरताना आपण पायी फिरायचा, कारण आपल्याला जाणीव होते की शिवाजी महाराजांनी त्यांचे मावळे आपल्या स्वराज्यासाठी किती मेहनत केली. म्हणजे आपण आता रोपवेने इझिली वर चढतो, पण त्यावेळी सर्व मावळे सैन्य हे पायी वर जायचे. परत जे लागणाऱ्या गोष्टी असतील, अन्न पुरवठा वगैरे सगळे ते पायी करायचे. त्यामुळे शिवाजी महाराजांनी किती कष्ट घेतले स्वराज्य स्थापनेसाठी आपल्याला कळून होते. तर बरोबर आहे ना मॅडम? हो.
वरून आले आम्ही चाळीसगाववरून.
तर इथे आमच्यासोबत चालायला चाळीसगाववरून आले, तर तुम्ही काय सांगाल राजगडबद्दल आणि शिवाजी महाराजांबद्दल?
एक स्फूर्ती येते शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावर. आणि आज मी पहिल्यांदा येतोय राजगडावर विथ my wife, आणि ती आलेली असेल आधी. आली होती का तू आधी? नाही का?
First time.
First time येतोय आम्ही. फार छान वाटतंय आणि आता बघू वरती जाऊन कसा आहे काय किल्ला.
Thank you sir.
Thank you.
तुम्ही मागाशी बघितलं की आम्ही पालखुर्द गावासून ट्रेकिंगला सुरुवात केली होती. तर आम्ही ट्रेकिंग करून वरती आलो, तर आम्हाला पहिला दरवाजा लागला, त्याचं नाव आहे पाली दरवाजा. माझ्या अंदाजेनुसार पाल खुर्द या गावातून वाट येते म्हणून या दरवाजाचं नाव पाली दरवाजा म्हणून ठेवलं असेल. तर तुम्ही या दरवाजाचं बांधकाम बघू शकता की हा दरवाजा आहे आणि त्याच्यासमोर बरोबर किल्ल्याची तटबंदी आहे आणि हा समोरचा एरिया आहे हा मोकळा आहे. म्हणजे त्यावेळी कसं आहे, शत्रू जेव्हा किल्ल्याला वेढा घालायचा तेव्हा तोफगोळ्याने मारा करायचा. तर हा दरवाजा असं बनण्याचं मुख्य कारण म्हणजे जेव्हा शत्रू तोप मारा करतो तेव्हा गोळा या दरवाजाला लागणार नाही, कारण हा दरवाजा आहे तो तटबंदीच्या अपोजिट आहे. तुम्ही पाहू शकता, म्हणजे ह्या दरवाजावर डायरेक्ट तोफ मारा होणार नाही, त्यामुळे हा दरवाजा सेफ असतो. आणि दरवाजा सेफ असला की किल्ला देखील सेफ राहतो. मारा केला तर दरवाजा पडणार नाही. दरवाजासमोर हे आहे, शत्रू इकडे असणार. आज जर दरवाजा असा असता तर तो गोळा दरवाजाला झाला असता. प्रत्येक किल्ल्याची तुम्ही बांधणी बघा, दरवाजा
तू शूट करतोय?
समजलं.
हम्म.
रायगडला पण गेला त्याला देखील असं, विजयदुर्ग किल्ल्याला गेला त्याला देखील असं, सिंधुदुर्ग गेला त्याला देखील हेच आहे.
तुम्हारी है. तुमचा तुम्ही पण बघितलं आपण.
मित्रांनो, माझी खूप इच्छा होती की एकदा तरी राजगड बघायचं, तर फायनली ती आता वेळ आली आणि मी आज राजगडवर आलेलो आहे. तर राजगड का बघायचा? कारण राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी आहे. जेव्हा स्वराज्य स्थापन झालं आणि स्वराज्याचा विस्तार व्हायला लागला, त्यावेळी स्वराज्याचा जो कारभार होता हा तोरणा किल्ल्यावरून चालवला जायचा. पण काही काळानंतर स्वराज्याचा विस्तार झाला, त्यानंतर किल्ला छोटा पडायला लागला. त्यामुळे शिवाजी महाराजांनी राजगड बांधला आणि जो काय स्वराज्याचा कारभार होता तो राजगडावरती स्थलांतर केला आणि स्वराज्याची सर्व जी सूत्र आहेत ती राजगडावरून चालवली जाऊ लागली. आणि शिवाजी महाराज ह्या किल्ल्यावरती 25 वर्ष आपल्या स्वराज्याचा कारभार सांभाळला. आणि मेन म्हणजे ह्या किल्ल्यावरती शिवाजी महाराजांची पहिली पत्नी सईबाई यांचं निधन झालं आणि छत्रपती राजाराम महाराज यांचा देखील याच किल्ल्यावरती जन्म झाला होता. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. तर आपण आता पाली दरवाजावरून वरती आलो, तर आहे दुसरा दरवाजा. तर या दरवाजाचं बांधकाम तुम्ही बघू शकता आणि खालचा दरवाजा होता तो कोणत्या दिशेने तुम्हाला समजावून सांगितलं. तर तोफ मारापासून वाचण्यासाठी त्या दरवाजाचं बांधकाम आहे ते अपोजिट दिशेने करण्यात आलं होतं. तर हा किल्ला आहे, त्याला एक खेळ दिसतात, हे बघा खेळ. तर त्यावेळी कसं असायचं की काही वेळ जर पहिला दरवाजा तुटला, म्हणजे दरवाजा पाडण्यात आला, तर परत सुरक्षेसाठी म्हणजे किल्ल्याला दुसरा दरवाजा असायचा. तर हा किल्ल्याचा दरवाजा आहे तो तोडण्यासाठी हत्तीचा वापर करायचा. समजा हत्तीने ह्याला टक्कर मारली तर हा दरवाजा तोडला जायचा. पण हे हुक आहेत, ज्यावेळी हत्ती ह्याला टक्कर मारेल तेव्हा हे हुक हत्तीला लागेल आणि हत्ती हा दरवाजा तोडू शकणार नाही. यासाठी हे दरवाजांना खिळे असतात. आणि तुम्हाला दाखवतो आतमध्ये
हा, नाही ते नाही सांगणार. अरे येते बरोबर.
ह्या दरवाजाचं लॉक सिस्टीम बघा. एक साखळी लॉक सिस्टीम असतं आणि दुसऱ्या चावी, हे डबल लॉक सिस्टीम आहे. म्हणजे समजा जर साखळी तुटली तर ह्या बारापासून हे बार तुटणार नाही आणि या बारापासून दरवाजा सुरक्षित राहील.
तुझे फोटो मोज आणि माझे फोटो मोज, कंटाळा आलाय.
म्हणजे जरी साखळी तुटली तरी हा दरवाजा तुटण्याची काही भीती नसते.
बाई काढली का टाइम गेला. तो पोच देईना.
चला चला पटकन जा.
हा जो आपल्याला एरिया दिसतोय तर त्यावेळी जे पहारेकरी असायचे त्यांच्यासाठी हा बसण्यासाठी ही जागा आहे. हे बघा, हा एक पॅसेज आहे, प्लस इकडे सुद्धा पॅसेज आहे. आणि आतमध्ये आपल्याला जे होल दिसत आहेत तिथे दिवे मशाल वगैरे पेटवण्यासाठी असायचे. आणि ह्याची तुम्ही बांधण्याची पद्धत बघू शकता. आता स्लॅब सिस्टीम आली, पण त्यावेळी चिऱ्यामध्ये कसं हे बॅलन्स केलं जायचं आणि छत कसं तयार केलं जायचं, तुम्ही म्हणजे खूप आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे आपण विचार केला पाहिजे की आजच्या युगामध्ये आपण एकदा हायली स्टील वापरून देखील स्लॅब घालतो तरी देखील बिल्डिंग कोसळतात, पण हे 350 वर्षापूर्वीचे जे बांधकाम आहे ते अजूनही उभ्या पद्धतीमध्ये आहे. आम्ही आता सुवेळा माचीकडे चाललो आहे. पद्मावती माचीकडे नंतर जाणार आहे, कारण आम्ही पाली दरवाजानेच खाली जाणार आहे. आमची गाडीवर खाली आहे, सो आम्ही त्याच वाटेने जाणार आहोत. तर आम्ही चाललो आहे सुवेळा माचीकडे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हे कॅमेरा मी
येणार.
तुझं जीव असताना.
तर मी पद्मावती देवीकडून सुवेळा माचीकडे जात होतो. तर सुवेळा माचीकडे जातानाच वाटेमध्ये गुंजवणे दरवाजा लागतो. तर तिथे मी आलो होतो आणि तिथून देखील एक वाट गडाच्या खाली जाते. तर ती वाट खूप डेंजर आहे, तुम्ही कधी आला तर सांभाळून या. तुम्ही पाहू शकता किती खोल दरी आहे आणि ते समोरच सुवेळा माची आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी इथे आलो होतो. तर वाट तर खूप डेंजर आहे. तर मी आता जातो गुंजवणे दर्जाने आतमध्ये जातो. आला तर नीट सांभाळून धरून वर चढा, कारण सेफ्टी खूप महत्त्वाची असते. हा एक गुंजवणे दरवाजा. आणि मी आता आलो ते ह्या वाटेवरून आलो होतो. आणि समोर सुवेळा माची आणि माझे सर्व फ्रेंड्स माझ्या पुढे आले होते चढून.
आणि गवत एवढा चढवतो आपल्या ताबो एवढा चढवतो आपल्या ताबो.
मग तर खरोखर मित्रांनो, गुंजवणे दरवाजाची जी वाट आहे ही खूप डेंजर आहे. पायऱ्या देखील मोठ्या आहेत. आपण आता गुंजवणे दरवाजातून वर आलो आणि वरची देखील वाट खूप डेंजर आहे. तर हा मित्र गौरव मला हेल्प करतोय. रिस्क ए रिस्क घेतात ते बघ सगळे.
पाय टाकून भेटतं. बाबा घे.
पण इथे एक चांगलं आहे की ते सेफ्टीसाठी पाईप दिले आहेत, इथे ह्याला पकडून तुम्ही वर जाऊ शकता.
ए राहा गो. कॅमेऱ्याची बॅग बघ, कॅमेऱ्याची बॅग.
सगळ्याची माती करून टाकणार तुम्ही.
मी माझा ना.
केलं. तर आम्ही आता गुंजवणे बुरुजाकडे जात होतो. तर आता दुपारचे वाजले 2:30, तर आम्हाला भूक लागली होती. आणि तुम्हाला हा किल्ला फिरायला यायचा असेल तर काहीतरी खायला घेऊन या, कारण हा किल्ला फिरायचा म्हणजे खूप मोठा आहे, ह्यामध्ये एक दिवस जातो. तर तुम्ही नक्की काहीतरी खायला घेऊन या, तर भूक लागणार. तर आम्ही फरसाण आणलो तर आम्ही सर्व बसून सावलीमध्ये खातोय. तर आम्ही आता इकडे सुवळ्या माचीजवळ आलो आहोत.
गॉगल तू घालून ये.
काय रे, सरळ सरळ या. तिकडनं जरा ना इकडे या.
ढकली विकली काय नाही का?
तर राजगडचा हा मेन युनिक स्पॉट आहे. तर हा आहे चिलखती बुरुज. तुम्ही मोस्ट ऑफ पिक्चर किंवा पुस्तकामध्ये राजगडचा फोटो बघित असेल तर त्या पिक्चरमध्ये हा बुरुज दाखवलेला असतो, म्हणून हा युनिक स्पॉट आहे राजगडचा. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझा राजगड किल्ल्याचा ब्लॉग आता बघितलात. तर पहिलं प्रथम मी तुमची माफी मागतो, कारण आम्ही जे बघण्यासाठी आलो होतो पण वेळेअभावी मी सर्व म्हणजे जे किल्ल्यावरती जे स्पॉट आहेत बरेचसे स्पॉट म्हणजे मिस झाले, तर ते मी कव्हर करू शकलो नाही, कारण आम्हाला वेळ खूप लिमिटेड होता. कारण मी कॉलेजच्या ट्रिपमधून आलो होतो, मी स्पेशल असं राजगड किल्ला फिरण्यासाठी आलो नव्हतो. पण माझी खूप इच्छा होती की राजगड किल्ला एकदा तरी बघावा, म्हणून मी मॅडमला देखील फोर्स केलं की आम्हाला प्लीज राजगड किल्ला बघायचा आहे, म्हणून आम्ही बघायला आलो होतो. पण जेवढा फिरला ते फिरून मला खूप समाधान वाटलं. म्हणजे तेव्हाच्या लोकांची काय ताकद असेल एवढ्या डोंगरावर हा किल्ला उभा करणं. म्हणजे खूप आताच्या जगामध्ये आर्किटेक्चर खूप ॲडव्हान्स झालं आहे किंवा कन्स्ट्रक्शन, पण तेव्हाच्या जगामध्ये एवढे दगड एकावर एक म्हणजे डाळणे आणि खाली एवढ्या दरीमध्ये, म्हणजे आम्ही आता चालताना देखील आम्हाला खूप कापरी भरत होती, तर तेव्हाचे लोक काय डेअरिंगबाज असतील, ही खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मी तुमची माफी मागतो की मी सर्व पॉईंट कव्हर करू शकलो नाही आणि जी काय माहिती सांगितली माझ्याकडून काही चूक झाली असेल तर चूकभूल घ्यावी द्यावी, कारण माणूस आहे, चुकी होणारच. आणि शिवाजी महाराजांचा कोणी इतिहास सांगताना हा बरोबर सांगितलं पाहिजे, ही बरोबर गोष्ट आहे. पण आम्ही हे सर्व जाणून घेण्यासाठीच असे स्पॉट फिरतो. तर नेक्स्ट टाइम जेव्हा मी राजगडला येतो मी पूर्ण किल्ला कव्हर करेल आणि सगळी जी माहिती सांगेन ही तुम्हाला करेक्ट सांगेल. पण आता मी हा ब्लॉग केला असेल तर त्याला तुम्ही नक्की लाईक करा. आणि हे आमचे तारे मॅडम, आमचे मॅडम आहेत.
नमस्कार, आम्ही सह केळकर महाविद्यालयाचे विद्यार्थी आज राजगड किल्ल्यावरती व्हिजिटसाठी आलो होतो. आम्ही टार्गेट ठेवलं होतं वन डेमध्ये पूर्ण किल्ला बघून घ्यायचा, परंतु वेळेअभावी आम्हाला ते शक्य झालं नाही आहे. हा किल्ला पाहण्यासाठी आपल्याला 2 दिवस आवश्यक आहेत.
तर मी हा राजगड किल्ल्याचा ब्लॉग केला, तर तो ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करा. Thank you.